या सर.
हं.
सर, हीच तुमची रूम आहे.
हं, हं.
तिकडे ए सी आहे सर, बाथरूममध्ये हीटर आहे सर.
हं. हं.
या रूममध्ये सगळ्या फॅसिलिटीज आहेत सर.
हं, हं.
जर तुम्हाला काहीही हेल्प हवी असेल तर मी रिसेप्शनलाच आहे, तुम्ही मला फोन करू शकता.
Okay.
Okay, have a nice day ma'am.
हं.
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 हं. हं.
हं. रूम तुला आवडली ना?
हं, छान आहे ना.
अ, आह.
हां, खूप थकली आहे. हां.
हं. इथे हनीमूनला यायला खूप पापड बेलावे लागले, तुला माहिती आहे का?
हं.
साहेब मला दोन आठवड्यांची सुट्टी द्या, हात जोडून बोललो मी त्याला.
हं.
दोन आठवड्यांच्या कामासाठी चार आठवडे काम करायला लावलं त्यांनी मला.
हं, हं.
हा, सगळं आटोपल्यावरच सुट्टी दिली.
अ <laughs>
हा, घरी आई म्हणत होती, अरे आताच तुझं लग्न झालंय आणि इतक्या लवकर हनीमूनला जातोयस म्हणून रागवायला लागली.
हां? हं, हं.
मला काही कळलंच नाही. लग्नानंतरच हनीमूनला जातात ना, ते सोडून हनीमून साठाव्या वर्षी करायचा का? हम्म, खूप मेहनत केल्यावर पोचलोय.
हं.
I am very happy now. <laughs> अ?
तुमचे ऑफिसवाले तरी ठीक आहे. मी माझ्या बॉसकडे सुट्टी मागितली तर? तर मला त्रास द्यायचा म्हणून या फाईलला कंप्लीट कर, त्या फाईलला कंप्लीट कर.
हं?
जितक्या पण पेंडिंग फाईल आहेत सगळ्या माझ्याकडे पाठवल्या.
अ?
कसंही करून मला दोन आठवडा सुट्टी पाहिजे असं म्हणून जितक्या पण फाईल आहेत त्या मी कंप्लीट केल्या. हां, फायनली इथे आलोय आता.
हं.
आता काहीही झालं, आता या हिल स्टेशनवर पंधरा दिवस मस्त एन्जॉय करून, रिलॅक्स करून मगच घरी जायचंय.
<laughs> का नाही?
हं, अहो ऐका, हे हॉटेल चांगलं हॉटेल आहे ना?
हे, त्याची चिंता तू नको करू.
हां?
खूप रिसर्च केल्यावर हे हॉटेल शोधलंय मी आणि माझे मित्रही हनीमूनसाठी या हॉटेललाच आले होते.
हं. ओहो! असं आहे तर मग ठीक आहे.
हं, हा, ठीक आहे ठीक आहे.
हां.
तू लवकर फ्रेश होऊन ये. आपण सगळ्या डोंगरांवर फिरून इथले पिकनिक स्पॉट्स पाहून पूर्ण एन्जॉय करू आपण, ठीक आहे?
हं. हं, ठीक आहे हो.
हं.
अ, अ, हां? अ, अहो ऐका, इकडे या बरं.
हा? आ, काय आहे?
हं, हे बघितलं तुम्ही?
अ? ए, बबलगमला का हात लावते आहेस?
हां?
याला फेक आणि हात धुवून ये.
अ, अरे, अरे, हे बबल गम नाही, हा कॅमेरा आहे. इथे बघा ना, नीट बघा इकडे.
अ? हे स्पाय कॅमला बबलगमच्या आत लपवून जोडून ठेवलाय.
हां? अ, हो ना. तुम्ही म्हटलं चांगलं हॉटेल आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता बघा इथे कॅमेरा लपवलाय. असेच अजून किती कॅमेरा लपवलेत काय माहितीये. हं, तुम्ही मला तुमच्या मित्राच्या म्हणण्यावरून या हॉटेलमध्ये घेऊन आलात.
तो तर म्हणाला हे चांगलं हॉटेल आहे.
ओफो, त्यांनी हे सगळं बघितलं नसेल. आपलं नशीब चांगलं असेल म्हणून आपल्याला दिसलं. लवकर मॅनेजरला फोन करा.
अ, अ, हो हो.
असं सोडायचं नाही यांना. हं.
Hello, one zero three मधून बोलतोय.
Hello,
जरा मॅनेजरला फोन द्या, अर्जंट बोलायचं आहे.
sorry sir, manager नाही आहे.
ते नाही आहेत का? ठीक आहे, कमीत कमी तुम्ही माझ्या रूममध्ये या.
Okay sir, okay sir.
One nought three. Okay.
काय झालं सर? तुम्ही मला बोलवलं?
माहिती आहे का बोलवलंय? काय आहे हे?
हं.
Chewing gum sir.
Chewing gum आहे का?
हं.
लक्ष देऊन बघ.
हं.
हे तर च्युइंगम आहे सर. हेच दाखवायला अर्जंट फोन करून बोलवलं मला?
हम्म? जरा साहेबांना जवळून दाखवा.
जरा डोळे मोठे करून बघ तू.
हं.
आता काय दिसतंय तुला?
हे तर च्युइंगमच आहे ना सर?
हम्म? त्याच्यातला स्पाय कॅमेरा तुला दिसत नाही का?
हं? काय स्पाय कॅमेरा आहे?
हं.
हम्म. हे सगळं चेक नाही करत का?
सर, हा कॅमेरा या रूममध्ये कसा आला मला माहिती नाही सर.
हॉटेलमध्ये आल्यावर हे चांगलं आहे ते चांगलं आहे हे म्हणणं जमताय ना? याच रूममध्ये स्पाय कॅमेरा चेक करणं जमत नाही तुम्हाला?
हं. सर, आम्ही या हॉटेलला खूप जेन्युइन पद्धतीने बऱ्याच वर्षांपासून चालवतोय. हा कॅमेरा कसा आला मला नाही माहिती.
हम्म?
कदाचित जे इथे राहून गेले असतील पहिले त्यांनी ठेवला असेल.
काय म्हटलं?
हम्म. हा कसा आला तुला माहित नाही आहे ना? मी पोलिसांना फोन करतो, ते शोध लावतील कसा आला. ओके, ठीक आहे ना?
सर, या एवढ्याशा गोष्टीसाठी तुम्ही पोलिसांना बोलवाल? पोलीस येतील तर तुम्हालाही त्रास, आम्हालाही त्रास होईल. याला डस्टबिनमध्ये फेका ना सर.
आम्हाला घाबरवू नको. हा कॅमेरा तुझ्या हॉटेलच्या रूममधून मिळालाय ना? याचा आम्हाला काय प्रॉब्लेम होणार?
ऐक, नेहमीच जेव्हा कोणाला रूम अलॉट करशील, काय काय आहे त्या रूममध्ये ते चेक केल्यानंतरच अलॉट कर, ठीक आहे?
सर, इकडे आमचं काम खूप परफेक्ट आहे. हा कॅमेरा इकडे कसा आला ते आम्हाला माहिती नाही सर.
हं.
हम्म, ठीक आहे, तुला माहित नाही आहे ना? मी पोलिसांना फोन करतो ना, ते आल्यावर ते स्वतःच पाहतील ना.
सर, सर पोलिसांना का बोलवताय सर? सर, सर पोलिसांना नका बोलवू सर, प्लीज नका बोलवू.
हॅलो, पोलीस स्टेशन, मी आत येऊ शकतो का?
हो, या ना.
तुमचे पती गेल्यावर असं घरी येऊन लगेच पैसे मागणं बरं दिसत नाही म्हणून मी घरी नाही आलो. बघा, अशा परिस्थितीत मला तुम्हाला अजिबात त्रास नाही द्यायचा आहे, पण माझी स्थिती खूप वाईट आहे, म्हणूनच मी पैसे मागतोय तुम्हाला. तुम्ही माझे पैसे कधी परत देऊ शकता?
अ, अ.
मला सगळं कळतंय, तुमची परिस्थिती खूप वाईट आहे. तुमचा नवरा जाऊन आता फक्त दोनच महिने झालेत. जेव्हा तो जिवंत होता तेव्हा माझ्याकडून दहा लाखांचं कर्ज घेतलं होतं. त्या पैशांचा जुगार खेळून पूर्ण पैसे उडवलेत. चांगली ओळख होती म्हणून मी त्यांना पैसे उसने दिले, पण असं का केलं? कुठल्याही प्रकारे तुम्हालाच माझे पैसे परत करावे लागतील.
सर, थोडा वेळ द्या सर मला. मी तुम्हाला धोका देणार नाही. पण मला वेळ हवा आहे सर. त्यांनी फक्त तुमच्याचकडून नाही, बऱ्याच लोकांकडून उधारी घेतली आहे सर. सगळ्यांचेच पैसे परत करायचे आहे सर. त्यांचे थोडे कर्ज फेडण्यासाठी कार, दागिने, घर मी सगळं गहाण ठेवलंय आणि इतक्या पैशांनी पण मी फक्त अर्धेच कर्ज फेडू शकली आहे.
बघा, मला सगळं माहिती आहे, पण उसने मी त्यांना माझे पैसे नव्हते दिले. मोठमोठ्या बिझनेसमनकडून कर्ज घेऊन मी समोर इंटरेस्टवर देणारा एक साधा एजंट आहे मी, आणि प्रत्येक महिन्याला मिळणाऱ्या इंटरेस्टमधून माझा शेअर काढून त्यांचे पैसे मी परत करतो.
तुम्ही स्वतः कष्टात आहात, तुम्हाला पैसे मागणं बरोबर नाही माहिती आहे मला. जर तुम्ही उशीर कराल तर त्यांच्या प्रश्नांना उत्तरं देणं मला कठीण होईल आणि त्यांनी माझा पूर्ण बिझनेस संकटात येईल आणि ते हेच विचार करतील की पूर्णच्या पूर्ण पैसा मीच खाल्लाय. म्हणूनच माझ्याकडे कुठलं दुसरं ऑप्शनच नाही आहे. लवकरात लवकर माझे पैसे देण्याचा प्रयत्न करा.
ठीक आहे सर. मी कसंही करून तुमचे पैसे तुम्हाला परत करील. एका बायकोच्या नात्याने ही माझीच जबाबदारी आहे ना? तुम्ही घाबरू नका सर. मी माझ्या आयुष्याला गहाण ठेवून तुमचे पैसे परत देईल सर. तुम्ही काळजी करू नका सर.
ठीक आहे, तर मी येतो.
हं. हं. माझा नवरा मला मी विचारच नव्हता केला की तो मला अशीही शिक्षा देईल. लाखो रुपयांचं बाहेरून कर्ज घेतलं आणि त्या पैशांना मोबाईल गेममध्ये हारला आणि शेवटी त्यांचा जीवच गेला आणि आज त्यांच्या कर्जाची जबाबदारी माझ्यावर आली आहे. आता या सगळ्या कर्जातनं मी कशी बाहेर पडेल मला काहीच कळत नाहीये. पण मी त्यांच्यासारखी घाबरट नाहीये. संकटांना कधीच घाबरणार नाही. प्रत्येक संकटाचं एक सोल्युशन आहे आणि नक्कीच माझं संकट दूर करण्यासाठी पण काहीतरी असेलच. Sir, sir, sir.
अ, कोण आहात तुम्ही?
माझं नाव मालती आहे. अ, मुकेश सरांनी पाठवलंय मला इकडे.
हं.
घरी काम करण्यासाठी तुम्हाला एक बाई हवी होती ना?
ओ, ओके ओके, आत या ना.
ठीक आहे हो.
हं, बघा ऐका, रोज सकाळ संध्याकाळ यावं लागेल.
ठीक आहे हो.
त्यानंतर घराच्या कामांसोबत जेवणही तुम्हालाच बनवावं लागेल.
हं.
हं, आमच्यासाठी सकाळी नाश्ताच बनवा पुरे आहे. आणि मग अ, रात्री डिनर बनवावं लागेल.
हं. ठीक आहे.
लंचची काही गरज नाही आहे, कारण अ, आम्ही दोघंही भाऊ दुपारी घरी नसतोच.
हं.
दोघंही येता येता सात वाजतातच. ठीक आहे ना?
ठीक आहे हो.
अ, ते सगळं सोड, तू सॅलरीबद्दल बोललीच नाहीस.
सर, मी काय बोलू? माझं काम बघून तुम्हीच पैसे द्या ना सर मला.
हं, ठीक आहे, मी तुला सुरुवातीला आठ हजार रुपये देईन. ठीक आहे?
हं, चालेल ना सर.
हं, चला चांगलं आहे. अजून एक गोष्ट सांगायलाच विसरलो मी. कधीही तुम्हाला सुट्टीची गरज असली तर आधी इन्फॉर्म कराल मला, कारण तुम्ही जर अचानक सुट्टी घ्याल ना तर आम्हाला घराचं काम करायला त्रास होईल.
हो, नक्की सर. हं, हं.
कळलं?
कळतंय सर.
वेळेवर कामाला ये, वेळेवर घरी जा.
हां, ठीक आहे सर.
कळलं की नाही?
हं.
कधीपासून कामाला येतेस?
जर तुमची इच्छा असेल तर मी आतापासूनच काम करते.
अच्छा, असं आहे का? तर मग किचनच्या सिंकमध्ये काही भांडे आहेत, त्याला जरा साफ करून ठेव.
हं. हं. हो.
माझा लहान भाऊ आज झोपलाय आणि तो जागण्याआधी त्याच्यासाठी काही नाश्ता वगैरे बनवून ठेवा.
हं.
मला बाहेर जरा काम आहे, मी जाऊन येतो.
हो, ठीक आहे सर.
ओके.
ठीक आहे सर. किचन कुठे आहे? तिकडे आहे ना?
हां, त्याच बाजूला आहे.
बरं ठीक आहे.
हं.
तुम्ही कोण आहात आई?
आजच नवी कामाला लागली आहे सर. तुमच्या भावानेच मला कामाला लावलंय सर. हो.
अच्छा, असं आहे का?
हं.
हं, हं. हां. अ, जरा कॉफी बनवून द्याल का?
हो, आत्ता आणते सर.
हं.
हे घ्या सर. अ, अ.
हं, हां, हं. इकडे का उभी आहे? माझ्या जवळ येऊन बस.
सर, नीट बोला जरा तुम्ही.
एक गोष्ट ऐक, जर तुला पैशांची गरज असेल तर तू मला सांग, मी देईल तुला.
मला काही पैसे वगैरे नको आहे सर. अ?
घाबरू नको, जवळ येऊन बस ना.
सर, हात का लावत आहात तुम्ही असं? मी तुमच्याकडे काम करायला आली आहे. याचा अर्थ असा नाहीये की तुम्ही माझ्या शरीरावर हात टाकाल. जर तुम्ही असं केलं तर तुमच्या भावाला सांगेल मी सगळं.
अ, हं.
ए, काय झालंय? तुम्ही अशा का ओरडत आहात?
तुमचा भाऊ माझा हात पकडून मला.
हं, हं.
हं?
अ, अ, अ.
ए कुमार, काय आहे सगळं? अशी थेरं का करतोयस? ती आपल्याकडे काम करणारी बाई आहे. आपल्याला त्यांचा मान ठेवायला हवा, त्यांची काळजी घ्यायला हवी. ती आपल्या आई समान आहे. तुझी मती कशी मारल्या गेली? जा आत जा तू.
हं.
थांब, त्यांची माफी माग आणि जा.
मला माफ करा.
सॉरी काकू, नकळत त्यांनी तुमच्यासोबत असं गैरवर्तन केलं. मी तुम्हाला वचन देतो, यापुढे तो असं नाही करणार. माझ्यासाठी त्याला क्षमा करा.
अरे अरे, काही हरकत नाहीये सर.
ठीक आहे काकू, तुम्ही तुमचं काम करा.
बरं ठीक आहे सर.